त्याच्यासाठी मी एक कापड घेतलेला आहे. तर आपण हा कापड किती आहे पहिला मोजूया. हा पूर्ण कॅमेऱ्यात दिसणार नाही म्हणून मी त्याला फोल्ड करत आहे. तर याला मी पहिल्यांदा फोल्ड केलेला आहे. हा फोल्ड करून 15 आहे, म्हणजे टोटल 30 आहे रुंदीला. आणि उंचीला किती आहे तर उंचीला आहे 8.5. तर असं आपण कापड घेतला आहे. फक्त त्याच्यात मी काय केलं आहे तर त्याला मी कॅनव्हास अटॅच केलेला आहे. हा हे ऑप्शनल आहे, इथे तुम्ही अस्तर पण अटॅच करून घेऊ शकता. हे कॅनव्हास कुठे भेटतं हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता असं हे कापड घेतलेलं आहे. तर त्याच्या कोणत्याही एका साईडला, या साईडने किंवा त्या साईडने आपण मार्किंग करायची आहे. पहिल्यांदा आपण अर्धा इंच घेणार आहोत आणि तिथून सरळ रेष मारायची आहे. त्याच्यानंतर तिथे वरती 4 इंचाचा आपण अजून एक रेष मारूया. फक्त रेष वाकडी जाणार नाही याची काळजी घ्या, म्हणून मी पट्टीच्या मदतीने ड्रॉ करत आहे. पुन्हा त्याच्यावरती अजून एक 4 इंच. तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी लिहून पण दाखवते. 4 इंच, 4 इंच आणि इथे खाली अर्धा इंच म्हणजे 0.5. त्याच्यानंतर इथे वरती मी 3.5 इंचाचा बॉक्स करत आहे अजून एक, आणि इथे वरती अजून एक 3.5. तर अशा प्रकारे आपण 4 बॉक्स केलेत, 2 3.5 इंचाचे आणि 2 4 इंचाचे. तर आता काय करायचे, रेडी केलेल्या बॉक्सला आपण फक्त तिथे एक फोल्ड मारून घ्यायचं. बघा मी कशा प्रकारे करते. स्केल ठेवायची आणि तिथे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि चौथं हे प्रेस केल्यावर अजून व्यवस्थित येण्यासाठी मी आता ते नखाने पण प्रेस करून दाखवते परत. हे बघा, ते प्रेस केलेलं अजून जरा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जी आपण ड्रॉ केलेली आहे ना ती व्यवस्थित यावी म्हणून फक्त. तर आता आपण हे चारही फोल्ड असे केलेत. आता तुम्हाला जवळून दाखवते. पहिल्यांदा एक फोल्ड असं करायचं, हे बघा. त्याच्यानंतर एक त्याच्या खाली, परत एक वरती करायचं आहे आपल्याला.
आणि एक खाली. समजलं? पुन्हा एकदा दाखवते, कन्फ्युजन होऊ नये. हा जो फोल्ड आहे त्याला एक वरती, पुन्हा खाली, पुन्हा वरती, खाली आणि जो शेवटचा आपल्याला आहे हे बघा, हा खाली केला, तो वरती केला. आता हा जो शेवटचा आहे तो इथे जॉईन करायचा याला, म्हणजे ते बाकीचे पार्ट आतमध्ये जातील आणि हे अशा प्रकारे रेडी होते. तर याला आता आपल्याला एकच टिप मारायची आहे, जसं मी ह्याचा टायटल दिला. तर कशी टिप मारायची, तर सेंटरला आपण गॅप सोडायचा अंदाजे, पण तुम्हाला तरी तो अंदाज पण मोजून दाखवते. तर 2.5 इंच आणि साईडने अर्धा इंचावरून. तर आता साईडने मी अर्धा इंचावरून मार्क केला आहे आणि वरती बघा इथे मी थोडासा राऊंड आकार देते आहे. तर असा राऊंड आकार मी दिलेला आहे. तर जिथे मी ड्रॉ केलं बघा, असं स्टिचिंग करत यायचं, परत इथे स्टॉप व्हायचं, परत इथून करायचं आणि इथून आणि असं, परंतु हे वरती नाही तर खाली जिथे 0.5 दिलं आहे ना तिथे. तर मी तुम्हाला स्टिचिंग करून पण दाखवते बघा. आणि हा जसा शेप आहे ना तसाच शेपमध्ये आपण ते स्टिचिंग करायचे त्या मार्कवरून. इथे फोल्डच आहे त्यामुळे मी सरळच टीप मारून घेते तरी पण. परत आकार आणि इथून पण परत सरळ टीप मारायची. इथे लॉक करून घ्यायचं आहे. पिन लावायचं सांगायचं विसरलेली, तर प्लीज तुम्ही पिन लावून घ्या. तर मी आता त्या पिन काढल्यात. आता हे जे आपण एक्स्ट्राचं आहे बाजूचा फॅब्रिक ते कट करून टाकायचं आहे. तर हे बघा, फक्त जिथे आकार आहे तिथे आपण असं नॉचेस मारायचं आहेत. आता जिथे मी हे ओपन साईड आहे तिथून आपण ह्या बॅगला ओपन करायचं आहे. आणि मी खाली टेस्टर ठेवलं आहे छोटा. पहिल्यांदा आपण एक पार्ट हळूहळू ओपन करायची. त्याला आपण कॅनव्हास लावल्यामुळे हे ओपन करताना थोडं अवघड जातं, परंतु हे ओपन झाल्यावर आपली बॅग रेडी होते. त्यामुळे सावकाश हे सगळं ओपन करा, एक एक पार्ट पहिल्यांदा सरळ करा.
तर मी पहिल्यांदा सगळंच सरळ करून घेत आहे बघा, सरळ केलं आहे. आता त्याच्यामधले जे पार्ट आहेत ते आपण ओपन करूया. त्यांना पॉईंट्स आहेत काहींना, त्यामुळे मी हे जे छोटंसं टेस्टर आहे बघा, हे जे आपले दोन कप्पे आहेत च्या मदतीने जे पॉईंट आहेत, पहिल्यांदा मी जो आपण आकार दिला आहे ना, हे बघा हा आपला वरचा आकार, त्याचे पॉईंट काढून घेत आहे आणि नंतर इथे खालचे पण. तर मी आता सगळे पॉईंट ओपन करून घेतलेले आहेत. आणि हे बघा हे दोन आपले कप्पे, फक्त इथे जी खाली ओपन आहे तिथे आपण टीप मारायची. तर ही दाब टीप कुठून सुरू करायची आहे बघा, इथून स्टार्ट करायची, असं किनाऱ्यावरून इथून आणि इथून आणि इथपर्यंत. हे सगळं आता हे दाब टीप मारून घेते, कारण आता ही शेवटची टीप आहे. तर बघा तुम्हाला हे दोन कप्पे आणि ही ती तुम्हाला जी दाबटीप दाखवत होती ती जवळून दाखवते. हे बघा पॅक झाली आहे. तर ही अशा प्रकारे दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि आता आपल्या बॅगचा शेवटचा पार्ट म्हणजे त्याचा सेंटर काढून घ्या. सेंटर काढून घेतल्यावर इथे आपण ना ते टक करायचं भेटतं, त्याची एक छोटीशी मशीन पण असते. पण जर तुम्ही सुरुवातीला हा बिझनेस करत असाल तर आपल्याकडे सगळ्यांकडे प्रेस बटन असतं. प्रत्येकजण त्या त्या बटनाला वेगवेगळं नाव देतात. जे आपण kurti ला अटॅच करतो त्याचा एक पार्ट वरती आणि एक पार्ट खाली, म्हणजे ते असं टक होऊन जाईल. तर हे बघा ते मी शिवून घेत आहे. तर मी शिवून घेतलं आहे, धाग्यानेच घेतलं आहे बघा. तर हे अशा प्रकारे आपली सुंदर पर्स रेडी झाली आहे. ही पर्स तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.